हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
राम पंढरीनाथ.
4:40.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
दुसरा चालू. हा? प्रवचन सुरू झालं, दुसरा.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद माऊली की जय. सच्चिदानंद रामदास माऊली की जय. सच्चिदानंद नारायण माऊली की जय. सच्चिदानंद रोहिदास माऊली की जय. सब संतन की जय.
ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं आवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. नमामि सद्गुरुं शान्तं सच्चिदानन्दविग्रहं पूर्णब्रह्मपरानन्दं ईशम् आनन्दिवल्लभम्. नमो सद्गुरो तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरो सच्चिदानंदरूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती.
त्यांचं ऐकायला मिळणार. जया अंगी मोठेपण.
तै भानु जो भानु आराधिला, तयाच्या कुळी दीप किवो लाहला. हरिभक्ती लागो नितारी समस्ता, नमस्कार त्या श्री संत एकनाथा. श्रीपादनाथं
पदरचं.
गुरुराजवर्यं मुमुक्षूणां ज्ञानदानैक्यलक्ष्यं कोटी क्षेत्रे निवासनं तं नमामि वेदविद्यां वरिष्ठं. सच्चिदानंद श्रीपाद बाबांकी जय, सच्चिदानंद रामदास बाबांकी जय, सच्चिदानंद नारायण बाबांकी जय, सच्चिदानंद माने बाबांकी जय, सब संतन की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय, सब संतन की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. म्हणून संशयाहुनी थोर अनेक नाही पाप घोर, हीच विनाशाची वाघोर प्राण्यासी. माऊली ज्ञानोबाराया या ओळीमधून आपल्याला सांगतात, विशेषतः जे साधक आहेत त्यांच्याकरता सांगतात की बाबांनो, या ठिकाणी एक संशय निर्माण झाला, त्यामुळे मूळ पदापासून आपण दूर झालो. मी देह आहे का मी आत्मा आहे, मी ब्रह्म आहे का मी देह आहे, अशा प्रकारचा संशय निर्माण झाला. हा विचारून अहंकार सांडिजे, मग अस्तीच वस्तू होईजे. पुढे मग अस्तीच जैशी आपुली स्वस्ती सहजे आपण केली.
आपली स्वस्ती.
संशयातीत नाही पाहिजे. आणि हा संशय काढण्याचं काम फक्त सद्गुरूच करू शकता. कोणता? मी देह आहे का आत्मा. सद्गुरु वाचोनी संसारी तारक, नसे निष्टंक मान कोणी, इंद्रचंद्र देव ब्रह्मादी करोनी, संशयाची श्रेणी केली ना. तेच संशयामध्ये बाबा नेहमी सांगायचे की ज्या वेळेला इंद्राला हा खरंच देव आहे असा संशय निर्माण झाला, कृष्ण भगवंत त्याने त्याची पूजा केली नाही कृष्ण भगवंताने, म्हणून 8 दिवस मुसळधार पाऊस पडला. हा खरंच देव होता. याने गिरी गोवर्धन उचलला एका अंगुलीवरती, आणि त्यावेळेला त्याच्या डोक्यामध्ये आलं, आता तो स्वतः इंद्र संशयामध्ये तर त्याची उपासना करून आपण निसंशय होऊ शकू का? हा झाला बाबा म्हणायचे नंबर 2चा, पण दुसरा 1 नंबरचा होता. मनुष्य जन्माला येऊन 100 यज्ञ केल्यावर इंद्रपदाला प्राप्त होतो, आणि ब्राह्मण जन्मामध्ये येऊन आणि 100 यज्ञ केले की ब्रह्मदेव होतो. हा ब्रह्मदेव सुद्धा संशयामध्ये होता. त्यावेळेला मधुमंगल नावाचा आणि सवंगडी, आणि त्या ठिकाणी शिदोऱ्या सगळ्यांनी सोडल्या. मधुमंगलनी भगवंताने सांगितलं आपापल्या शिदोऱ्या ज्या असतील त्या या ठिकाणी आणा, गोळा करा.
मधुमंगलनी त्याला त्या ठिकाणी शिळी कडी दिली होती त्याच्या आईनं, ती भगवंताला कशी देऊ म्हणून मधुमंगलनी काय केलं की त्यांच्या त्या गरक्यामधून गोल धरला होता, भगवंताला कळणार नाही अशा पद्धतीने उठला, आपली ते मडकं घेऊन आणि बाजूला जाऊन थोडं झाडाच्या बाजूला जाऊन ते प्यायला लागला. तेवढ्यामध्ये न सांगता तुम्हा कळो येते अंतर. अरे किती लपवलं तरी आपण देवापासून लपू शकणार आहे का? मन झाले पापान पाय जाणे मुलाच्या बापा. काही जरी किती लपवायचं आपण केली, दाखवत असतो आपण एक करत असताना, आणि अंतःकरणात काय आहे हे त्या परमतत्वाला किंवा भगवंताला सद्गुरूला कळत असतं बरोबर. आणि मग त्यांनी काय केलं, पाठीमागून जाऊन तोपर्यंत तर यांनी पटापट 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 त्या ठिकाणी पिऊन बी घेतली होती, शेवटचा घोट आणि नरडीच्या खाली उतरणार तर तेवढ्यामध्ये त्यांनी घेतला पिळून. भगवंताने जाऊन त्याचे हात धरले, पाहिलं आता त्या ठिकाणी मडक्यामध्येही काही राहिलेलं नाही, याचाही घोट आणि खाली आतमध्ये उतरलाय घशाच्या खाली. अरे त्या ठिकाणी इथे जे काही साठलेलं होतं ना, काही इथे लागलेलं होतं थोडीशी कडी, आणि त्या ठिकाणी चाटू लागले हो भगवान परमात्मा कृष्ण भगवंत चाटू लागले, चाटू लागले बा. पहाची गोवळी खाय त्यांची उष्टावळी, करीती नामाचे चिंतन गडी कान्होबाचे ध्यान. त्यामुळं द्वारकेचा राणा पांडवा घरी का तर पहाचे पांडव अखंड वनवासी परिचा देवासी आठवीती, म्हणून द्वारकेचा राणा पांडवा घरी. आणि एवढंच दृश्य पाहिलं ब्रह्मदेवाने, बस संशय निर्माण झाला. अरे याच्याकरता एवढं सोहळ्यामध्ये हे करावं लागतं असं असताना, आणि ह्या मधुमंगलचं तोंड टाकतंय, त्याची मेकडं कुठं, त्याच्या त्या ठिकाणी डोळ्यातली चिपाड निघालेली नाही, आंघोळ केली की नाही 2 दिवस, आणि त्याचं तोंड चालते, हा देव कसा असू शकेल? संशय ब्रह्मदेवाला. म्हणजे झाले दोन. आता बाकीच्यांचं काय, तेथ येर प्राकृत हेंदरे केवी जाणू नये, जेथ लक्ष्मीचे तपन सरे शंभूचे लक्ष्मीचे थोर पण सरे शंभूचे तपन पुरे, तेथ येर प्राकृत हेंदरे केवी जाणू आहे. आणि मग या पद्धतीनं हा जो संशय आहे या संशयामध्ये या सद्गुरू शिवाय कोणी काढू शकत नाही. सद्गुरू वाचोनी संसारी तारक नसेची निष्कंक अन कोणी, इंद्र चंद्र देव ब्रह्मादी करोनी संशयाची श्रेणी केली. बाकीचे व्यवहारिक संशय काही बी असू द्या, पण या संबंधाने एकदा फैसला झाला आणि तोच निश्चय बुद्धीचा देपडेपर्यंत ठेवायचा. हा बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपण आपण ब्रह्म निस्साराखे परिपूर्ण तत्परायण अर्निशी ऐसे व्यापक ज्ञान भले जयाचे हृदयी गिवसित आले तयासीत समता दृष्टी बोले. नवल काही बाबा दृष्टांत सांगायचं नाही मी एक मोठे बाबा की या ठिकाणी एकाने त्या ठिकाणी बाजाराला गेला एका ठिकाणी आणि बकरं विकत घेतलं. हा आणि मग चार चोरांनी पाहिले हे बकरं आपल्याला मिळवायचंय, पण तो गडी असा 9 मन 10 शेर होता. हा आणि त्या ठिकाणी तो 7-8 जणांना ऐकलाच नसता, आणि म्हणून या चोरांनी युक्ती केली. चार ठिकाणी त्याच्या गावच्या रस्त्यावरती हा जात असताना 5 किलोमीटर अंतर अंधार आहे, चार ठिकाणी चार चोरांनी लपलं, सगळं प्लॅनिंग तयार केलं. पहिला चोर बाहेर आला, थोडासा गावाच्या बाहेर निघाल्याबरोबर राम राम पाहुणे कुठून आले आणि हे कुत्रं कशाला खांद्यावर घेतलंय?
10,000 रुपये मोजले, चांगलं पाहून घेतलंय, तरी सुद्धा कुत्रं कशाला खांद्यावर घेतलंय? हे दिसतंय. त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, पुढे चालला. पुन्हा काय 1 किलोमीटर गेल्यावर दुसरा आल्यानंतर त्या चोराचा जोडीदार तो म्हणला, पाहुणं कुत्रं कशाला खांद्यावर घेतलं? आता मात्र थोडासा पाहू लागला. दुसराही म्हणला म्हटल्यावर संशय तयार झाला. पहिल्याकडे नव्हतं लक्ष दिलं. तिसरा चोर ज्या वेळेला आडवा आला आणि तो बी तसंच म्हणला, बापरे हे तर गडबडलं. पण तरी धीर धरून होता, म्हणला नाही हे चांगलं पाहून घेतलं ना, आताच तर पाहिलं. आणि चौथा आल्यावर चौथा तसं नाही म्हणला. चौथा चोर म्हणला, अहो ते पाहुणं कुत्रं चावलं ना, दिलं टाकून. तसं होता कामाचं नाही. नवनाथ ग्रंथामध्ये एक गोष्ट आलेली आहे. मच्छिंद्रनाथ ज्या वेळेला फेरा फेरत फेरत हेलापट्टण गावामध्ये जातात, तिथे एक ब्राह्मण असतो, त्याची ती पत्नी आहे, तिचं नाव सरस्वती. आणि अलक निरंजन करत तिथं गेल्यानंतर आणि मुलबाळ नाही म्हणून खंत व्यक्त केली, दर्शन घेतलं, अतिथी देवो भव या पद्धतीनं. आणि त्यांनी सांगितलं, ठीक आहे, मी जे काही भस्म देतो, जो काही अंगारा देतो, उदी देतो, ती त्या ठिकाणी ठेवा. तिथं सेवनाची रीत सांगितली, विनियोग सांगितला. अन्न आणि भूक बाळकी असोनिया देख, घेऊन येणता बाळक लंघन तैसे तोची ब्रह्मनाम हाती ते सात्विक कर्म परिविनियोगे विन काम विफळ होया. विनियोग माहित नसेल तर नामाचा अनुभव येणारच नाही. त्या नियमाप्रमाणे तिनं त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथांनी विनियोग सांगितला आणि मग ते निघून गेले. 12 वर्षांनी मी परत येईल. तिनं काय काम केलं, दुपारच्या टायमिंगला खेड्यापाड्यामध्ये नाही, तुमच्या पुण्याकडे नाही, आमच्या मुंबईमधली गोष्ट आहे. दुपारच्या वेळेला सकाळची जरी धुनी धुवायची झालेली असते तरी दुपारी सुद्धा पुन्हा धुवायला घेतात, पण सकाळची आपली असतात आणि दुपारची दुसऱ्याची असतात. आमच्याकडचं सांगतो. आणि त्याच्यामध्ये विषय निघाला, महिला मंडळांमध्ये तिने ही गोष्ट सांगितल्याबरोबर दुसऱ्या महिलेनं लगेच तिला सांगितलं, यांच्याकडं कानफाट्यांच्या नादी लागती, दिवसभर त्या ठिकाणी कुत्री करून तुला फिरवतील आणि संध्याकाळी जाया स्त्री म्हणून उपभोग घेतील, ते टाकून काय नादाला लागली. बस संशय तयार झाला. उकिरड्यामध्ये विभूती टाकून दिली. 12 वर्षांनी ज्या वेळेला महाराज आले त्यावेळेला, आणि तिथं बरोबर लक्षात 12-12 वर्षांनी भारत भ्रमण करून आणि लोकसंग्रह करून 12 वर्षांनी येऊन अनुग्रह दिलेल्याला प्रमोद द्यायचा का नाही, किती चिंतन केलंय या पद्धतीने ते तपासायचे. आणि त्या पद्धतीने कुणाला विभूती दिली, हा अंगारा दिला गोदरूपी. आणि तिथे पाहिलं जाऊन त्या वेळेला त्यांच्या लक्षामध्ये आला नाही, म्हटले मी तुम्हाला विभूती दिली होती, मुलगा कुठे आहे तुमचा? मग ती घाबरली आणि मग सांगितलं मी उकिरड्यात टाकून दिली. अलक निरंजन आवाज दिला, आदेश गुरुदेव म्हणून गोरक्षनाथ बाहेर आले. आणि मग ती त्याचं रूप, त्याचं गुण, यौवन, त्याचं ज्ञान, त्याची तप, त्याची तेज, हे सगळं पाहून भारावून गेले. पण आता बोलायचं काम राहिलं नाही आणि पुढे निघून गेले. मला यातून हे सांगायचंय, त्या महिलांचं ऐकल्यामुळं संशय निर्माण झाला, तसं तुमचं आपलं होता कामाचं नाही. बाहेर काही ऐकू नका, बाहेर खाऊच नका काही, बाहेर खाल्ल्यावर पोट बिघडतं. आणि मग ते सांगा आपण कशी ब्रह्म असू शकतो, आपण कसं देव असू शकतो. आणि मग त्या गोष्टीसारखं होईल, या बाईच्या गोष्टीसारखं होईल, असं होऊ देऊ नका. आपल्याला प्राप्त झालेली गोष्ट या मोठमोठ्या वेदशास्त्र ग्रंथामधून ज्ञानेश्वरी भागवत याच्यामधून आहे. संशय धरूच नका, कारण म्हणून संशयावणी थोर आणि का नाही पाप घोर, हीच विनाशाची वाघूर प्राणी आहे. हा संशय अतिशय बेकार. दुसरं एक गोष्ट जी आहे त्या संशयाच्या संबंधाने सांगतो. बरोबर 5 मिनिटं अजून आहे, 5 मिनिटामध्ये आपण या ठिकाणी ठीक आहे, ती वेळ आहे त्याच्यामध्ये. एक गोष्ट जाता जाता मी असं सांगेल, अतिशय सोपं. तुम्ही हे जे करता 4-4 महिने फिरता, आम्ही काही थोडंसं छोटंसं नियोजन आम्ही करत असतो. हा, पण हे काही एवढं विशेष नाही. तुम्ही आपण म्हणतो, मी बऱ्याच वेळेला म्हणतो तुमची लय कमाल आहे, हे तर म्हणतो काहीच कमाल नाही. तुम्ही 4 महिने फिरता, जे काही जमा करता, हे स्वयंपाक बनवून सगळ्यांना गोडधोड खाऊ घालता, जेवढे येतील तेवढ्यांना, काहीच विशेष नाही. सगळ्यात अवघड असतं ते हे. आता तुम्ही हातात घेऊन इथं बाईक पुढे बसले ना, हे माझ्या दृष्टीने अतिशय अवघड. हो, इथे रागद्वेष निर्माण होण्याचा संभव आहे. मान सन्मान अपमान वाटेल कोणाला, मानायचं काही कारण नाही. सगळ्यात मोठं हे माईक समोर बसून हे टकटक करणं, हे नवीन फार म्हणजे माझा अनुभव सांगतो. नवीन तर मी असा खायला नाही प्रश्न करतो का काय, आता नाही वाटत. हा, मला खायला एक वेळ नसलं तरी चालेल, पण मला बोलायला भेटलं पाहिजे. म्हणजे चुकीचं आहे असं नाही माझी ती वृत्ती, पण ती आवरली गेली पाहिजे. म्हणून म्हणलं का हे एवढं हे सोपं आहे, पण हे लय अवघड आहे. दोन माणसांचं जे काम चाललंय हे लय अवघड आहे. जरा पुढे संशय जो आहे, या संशयाच्या संबंधाने आपण जर विचार केला तर ती देह आहे का आत्मा आहे या संबंधी, आणि कळस केला तुम्ही, ते तर म्हणत तुम्ही कालाच केला. सुधीर महाराज खोटं नाही सांगत, वा वा वा. अरे मला वाटलं कॅसेटच लागली की काय, मी बाजूला इथेच होतो, तरी पण जर पाहिलं तर असे तरुण मुलं आज एक चांगल्या पद्धतीचा संच आपल्या संप्रदायामध्ये आणि एक उभा राहिलेला आहे. दुसरी गोष्ट, दुपारी जे काही तुम्ही एक निवेदन त्या ठिकाणी गुरुजींनी सांगितलं की आमची मागणी होती, आम्ही सुद्धा म्हणलो होतो मागे की जी आपली कार्यशाळा अशी उभी राहावी, गुणात कमी पडतोय ना ते बी त्याला जर मिळालं. आणि कोणीतरी सांगितलं 2 दिवसात मी ऐकलेलं की पुढचा जे दिवस आहे, आमच्या सचिन महाराज चकवेंनी सांगितलं की पुढचे जे दिवस आहेत ते आनंद संप्रदायाचे आहेत. फक्त आपण कमी पडतोय ते कशामध्ये, गुणवत्तेमध्ये कमी पडतोय ना. अरे ज्ञानाची एवढी महान गोष्ट आणि अवघड गोष्ट तुम्ही समजून घेतली आणि त्याच्यात काय कमी पडायचंय? जर प्रयत्न केले तर 6 महिने ते आपल्याला विचारसागर शिकवतील ना. मी विनंती करेल त्यांना, हा तुम्ही तयार व्हा. विद्यार्थी कमी पडले म्हणून ती गोष्ट लांबत गेली. हे गुणवर्ण हे जे गायन वादन शिकण्याचं, आता आपण आपल्या मुलांना इथे शालेय शिक्षण बी होईल, शिवाय ही बी गोष्ट शिकता येईल. आणि हे तर ज्ञान ओरिजिनल बाबा बाबा हे तर बंबार्डिंग आहेत. मग हीच जर जोड त्या ठिकाणी मिळाली तर बाहेर त्या ठिकाणी कुठेही सेवा कीर्तन सेवा करत असताना उघडं पडणार नाही. आपलं ज्ञान ती सुद्धा कबूल करतात. वा वा वा, काय तुमची मंडळी बोलतात, आम्हाला पटलं, शास्त्राला धरून आहे, सगळं बरोबर आहे, पण थोडंसं इथे कमी पडतात. याही दृष्टीनं चांगलं पाऊल उचललेलं आहे. मी त्या ठिकाणी संस्थेला धन्यवाद देईल. आपणच सगळे कोणी कोणाला धन्यवाद द्यायचं, पण नाही बी द्यायचं का? अरे आपण आपल्या माणसांना नाही मोठं बोलतो, बाहेर बघा यांनी त्याला रामायणाचार्य म्हणायचं, त्यांनी याला भागवताचार्य म्हणायचं. आपण शिका थोडंसं काहीतरी, म्हणजे तुम्ही अवमान करताय असं नाही, आपण कोणाचा अवमान करतोय असं नाही. सध्या तर आपलं तत्वाने बरोबर आहे. आपलं गुरु भी ऐसा चाहिए जैसा जंगल का शेर, ना किसी से प्यार और ना किसी से वैर. समजायला अवघड आहे, कारण आपण नेहमी सापेक्षतावादात अडकलेलो आहे. काळा गोरा उंच ठेंगणा, स्वतंत्र वस्तुस्थिती आपल्याला माहित नाही. समाजाचं म्हणतोय मी, तुमच्याकरता मी बोलत, हा कोणत्या करता बोलतोय मी? हा एक विचाराचा भाग आहे.
गुरु भी ऐसा हो.
हा, गुरु भी ऐसा चाहिए जैसा जंगल का शेर, ना किसी से प्यार और ना किसी से वैर. तत्वज्ञानाला धरून बाबांनी सांगा, मोठ्या बाबांनी, हो कोणाच्या भाताला बांधा नाही माझा, कोणाची सोयरीक करायची नाही, कोणाची पोरगी करायची नाही, कोणाला पोरगी द्यायची नाही. आणि आमच्या या कडक भाषेचा वेगळा अर्थ करून घेऊ नका. आम्ही कशाच्या संबंधाने कडक बोलतोय? जर तुमची आई एखाद्या दुष्टाने अरण्यामध्ये उघडी केली, तुम्ही पाहत बसाल का? आणि टाळ्या वाजवत असाल तर ही हिजड्याची अवलाद आहे. मग इथे कडकच बोललं पाहिजे. तत्वज्ञानाची हेळसांड होते, नको ते सांगितलं जाते, अपमत सांगितलं जाते, संतमत सांगितलं जात नाही, अनुभव सांगितला जात नाही, समाज परिवर्तन नाही. गावोगावी पाड्यावर वाडी वस्त्यावरती सप्ते, तालुक्यात कुठेतरी एखादा सप्ताह व्हायचा आमच्या जुन्नर तालुक्यात, जुन्नरला फक्त. आणि एवढा असताना परिवर्तन नाही, अनुभव नाही, आनंद नाही. खोडीली गोवरी तैसा दोष दिसे तोंडावरी, चेहरा जर पाहिला तर. हा बाबा सांगायचे की एकाला विचारलं, तेरी सूरत ऐसी क्यों है? बोले रोते क्यों है? तो मेरे बोले मेरी सूरत ही ऐसी. हा पण इथे जर पाहिलं, अरे पहा एकेकाच्या चेहऱ्यावर चैतन्य ओसंडून वाहत आहे. हा वयाचा विषय नाही, आजाराचा विषय नाही, चैतन्य ओसंडून वाहत आहे, ओसंडून. हा ही लक्षण आहेत त्या ज्ञानाची, त्या अनुभवाची ही लक्षण आहे. फक्त इथे एक गोष्ट आहे, प्रचारक प्रसारक म्हणून ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहे त्या गोष्टीचा विचार, आणि तोही या ठिकाणी झालेला आहे. आपली एक जबाबदारी आहे, आपण आपल्या शेजारी पाजारी कुठे विद्यार्थी असतील 5वी ते 10वी पर्यंतचे, त्यांना प्रोत्साहन द्या, शिक्षण बी होईल, अध्यात्माचा तर विषयच नाही. इथे प्रत्येक एकादशीला, महिन्यातल्या एकादशीला इथे मार्गदर्शक जे आहेत ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करतात. बाबांचं कार्य मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने चालू आहे. दुसरी गोष्ट, चिंतन करून घेण्यासाठी सुद्धा या ठिकाणी गोष्ट चालते, चिंतनही करून घेतलं जातं, कमतरता कोणत्याच बाबीची नाही. आज असं म्हणेल असं हे सगळं पुढे चाललं तरच हा आपला आनंदाश्रमाचं बाबांच्या पद्धतीनं चाललेलं हे कार्य आहे, यथार्थ चालू आहे. पण अजूनही त्या ठिकाणी अजून यथार्थ कथेकडे अजून थोडंफार जर काही अंशाने 0.11 राहिलं असेल तर हे अजून त्या ठिकाणी तेही राहणार नाही.
या ठिकाणी म्हणून संशयावरी थोर अनेक नाही पाप घोर. या ठिकाणी वेळ संपलेली आहे. मी या ठिकाणी संयोजकांना त्या ठिकाणी धन्यवाद देईल. काही नाही, 2 मिनिटं 5 मिनिटं काही नाही, इथे येऊन नाही ना, इथला आशीर्वाद घ्यायचा असतो, इथला आशीर्वाद घ्यायचा आहे या गादीचा माऊली ज्ञानोबारायांचा, या व्यासपीठाचा. त्याच्यापेक्षा दुसरं काही नाही. दुसरं काय आहे ते? इथे प्रत्येक सैनिक कॅप्टन आहे, प्रत्येकाला कॅप्टन्सीचं ट्रेनिंग दिलं गेलेलं आहे. फक्त एकच की एका वेळेला एकानेच कॅप्टन्सी करायची, एवढाच नियम आहे. परत वाटलं त्या ठिकाणी लेफ्टनंटला कर्नलला की या ठिकाणी आज आजची कॅप्टन्सी यांनी करावी, परवाची यांनी करावी, नो प्रॉब्लेम, काहीच प्रॉब्लेम नाही. प्रत्येक सैनिकाला ट्रेनिंग कशाचं आहे? कॅप्टनचं आहे. पण मात्र एका वेळेला एकानेच कॅप्टन्सी करायची, कारण जर त्यांनी नियोजन केलं आणि दुसरा म्हटलं असं नाही करायचं असं करू, तेवढ्या वेळात शत्रूचा मागचा मोकळा होईल. म्हणून ही अतिशय सुसंगत अशा पद्धतीने आणि जागोजाग आज विस्तार एवढा झालेला आहे. बाबांनी 120 अधिकारी त्या ठिकाणी हे केल्यानंतर त्या प्रत्येकाचं कार्य या साष्टीत जागोजागी चालू आहे. आनंदाची गोष्ट आहे. प्रत्येक ठिकाणी तोंडावर बोलू नये, पण आता मग कुठं बोलावं, तोंडावर बोलू नये, एरवी इतरत्र बोलल्यावर ते चांगलं असतं, त्यालाही समाधान वाटतं. तोंडावर बोलल्यावर एखाद्या वेळेला तोंड पूजा होईल. पण असे सारखे आपले जे कार्यकर्ते आहे, कोणता विषय हँडल करत नाही, कोणताही कुठे शिकायला गेले पण नाही, रोज काय करतात ते त्यांच्या समोर मांडतात. आणि हे सगळे ग्रंथ आपल्याकरता बनवलेले आहेत, साधकांकरता, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. शास्त्री होण्याकरता म्हणून नाही, बुद्धीचा निश्चय होण्याकरता अमृत अनुभव, बुद्धीचा निश्चय होण्याकरता ज्ञानेश्वरी भागवत, आणि त्याच्या माध्यमामधून त्यालाही चिंतन समजत चला. चिंतन म्हणजे मांडी घालून बसणं आणि फक्त नामस्मरण करणं नाही. कीर्तनाला चिंतन म्हणायला शिका, प्रवचन चाललंय त्याला चिंतन म्हणायला शिका, शास्त्राध्ययनाला चिंतन. तुमच्या दृष्टीने हे शास्त्र आहे का? तुमच्या दृष्टीने ही शास्त्र प्रचिती नाहीये, साधकाच्या दृष्टीने ही आत्मप्रचिती आहे, इतरांच्या दृष्टीने ही शास्त्र प्रचिती. मग याचा किती छंद लागला पाहिजे. कोणी आधी आम्हाला एखाद्या ओवी आठवली नाही, रात्री झोपेतून उठून ज्ञानेश्वरी काढायची इच्छा निर्माण झाली पाहिजे. आणि एक वर्म जाता जाता मी सांगेल, ज्या ज्या वेळेला जे निर्माण झालं अंतःकरणात ते त्याच वेळेला जर काढलं तर जीवनामध्ये ते विसरत नाही. ती ओवी तो अनुभव आपण म्हणतो बघू उद्या, बघू उद्या नाही, जेव्हा वाटलं त्याच वेळेला जर काढलं ना तर माझ्या लक्षात आलंय की ती कधीच विसरत नाही. चला या ठिकाणी आपली वेळ 10 मिनिटाशिवाय अजून वाढून दिली, ती वेळ या ठिकाणी संपलेली आहे. आपली सर्वांची जबाबदारी आहे वेळ पाळण्याची, प्रत्येक जण पाळतोय. आपण तरी का त्या ठिकाणी 2 मिनिटं जास्त घ्यायची, पुढचे कार्यक्रम आपल्याला वेळेत झाले पाहिजेत. आज सांगता बी आहे. या ठिकाणी मी या ठिकाणी आपल्या विश्वस्त मंडळींना या ठिकाणी धन्यवाद देतो. खूप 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 पुंडलिक वरदे.
पुंडलिका विठ्ठल श्री.